नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मिलच्या स्वातंत्र्यासंबंधीच्या विचाराचे परीक्षण या ठिकाणी करणार आहोत. या अगोदर आपण मिलचे उपयुक्ततावादासंबंधीचे विचार, त्याचे विचार स्वातंत्र्यासंबंधीचे विचार आणि त्याचे आचार स्वातंत्र्यासंबंधीचे विचार या ठिकाणी अभ्यासले आहेत. आजच्या तासिकेला आपण त्याने जे स्वातंत्र्यासंबंधीचे विचार मांडले आहेत त्या स्वातंत्र्यासंबंधीच्या विचाराचे परीक्षण या ठिकाणी करणार आहोत. मी या अगोदर म्हटल्याप्रमाणे कोणताही विचार असेल त्या विचाराला दोन बाजू असतात, एक चांगली बाजू आणि दुसरी म्हणजे वाईट बाजू. किंवा कोणत्याही तत्वामध्ये हे काही प्रमाणामध्ये गुण तर काही प्रमाणामध्ये दोष त्या ठिकाणी असतात. आणि म्हणून त्याचा सर्वांगीण जर अभ्यास करायचा असेल एखाद्या विचाराचा तर त्याचे मूल्यमापन झाले पाहिजे, त्याचे परीक्षण झाले पाहिजे, त्याची चिकित्सा झाली पाहिजे आणि चिकित्सेच्या आधारावर, परीक्षणाच्या आधारावर तो विचार योग्य की अयोग्य तो आपण पडताळून बघितला पाहिजे. आणि त्यामुळेच मग आपण पाहतो की स्वातंत्र्य हे मानवी जीवनामध्ये एक अमूल्य अशा प्रकारचे मूल्य आहे. स्वातंत्र्याशिवाय माणूस कोणताही विकास करू शकत नाही. एवढंच नाही तर स्वातंत्र्याशिवाय माणूस जगू शकत नाही. माणसाला जर स्वातंत्र्य नसेल तर त्याचे जीवन एक प्रकारचे पशुतुल्य जीवन त्या ठिकाणी असते. आणि म्हणून हे स्वातंत्र्य मानवी जीवनामध्ये अत्यंत मूल्यवान आहे किंवा अत्यंत महत्त्वाचे आहे. परंतु हे स्वातंत्र्य कसे उपभोगायचे, त्या स्वातंत्र्याचा उपभोग कशा पद्धतीने घेतला पाहिजे, या बाबतीमध्ये विचारवंतांमध्ये काही प्रमाणामध्ये मतभेद असू शकतात किंवा आहेत. काही विचारवंतांना वाटते की स्वातंत्र्य हे अनिर्बंध असले पाहिजे, त्याच्यावर कसल्याही प्रकारचे बंधनं असू नयेत. यामध्ये मिलसारखा विचारवंताचा समावेश होतो. तर काही विचारवंत हे स्वातंत्र्य बंधनात असले पाहिजे, त्यावर उचित बंधनं असले पाहिजेत असे सुद्धा म्हणतात. स्वातंत्र्य हे काही अनिर्बंध स्वैराचार नाही, तर ते एक बंधनात राहून, लोकशाहीच्या चौकटीत राहून, कायद्याच्या चौकटीत राहून उपभोगण्याची एक गोष्ट आहे. आणि म्हणून स्वातंत्र्याचा हा सर्वांगीण विचार या ठिकाणी होणे अपेक्षित आहे. जर स्वातंत्र्य जर तुम्हाला चांगले उपभोगायचे असेल तर आपण पाहतो की त्याचा योग्य अयोग्यतेचा विचार होणे या ठिकाणी आवश्यक आहे. आणि म्हणून परीक्षण करत असताना पहिला जर मुद्दा सर सांगायचा झाला मिलच्या स्वातंत्र्यासंबंधीमध्ये, तर त्याने मांडलेले जे काही नकारात्मक स्वातंत्र्य आहे ते अयोग्य आहे. मिल म्हणतो की माणसाला विचार मांडण्याचे स्वातंत्र्य अनिर्बंध असले पाहिजे, त्यावर कसल्याही प्रकारचे राज्याने किंवा समाजाने बंधन घालू नये किंवा मर्यादा घालू नये. असं जर केलं तर त्यामधून समाजाचा किंवा राज्याचा एक प्रकारचं नुकसान होत असतं. आणि म्हणून तो विचार जरी कितीही वाईट असला, कितीही चांगला असला किंवा कसाही असला तरी ते मांडण्याचं स्वातंत्र्य हे प्रत्येक व्यक्तीला असणं हे अत्यंत आवश्यक आहे असं मिलने या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजेच आपण पाहतो की नकारात्मक स्वातंत्र्याचं समर्थन मिलनं या ठिकाणी केलेलं आहे. परंतु अशा प्रकारे नकारात्मक स्वातंत्र्याचं समर्थन करणं हे सुद्धा एक प्रकारचं अयोग्य आहे. भारतामध्ये आपण बघतो की जसं की आपण पाहतो की दारू पिणे ही जरी वैयक्तिक बाब असली किंवा विचार मांडण्याचं स्वातंत्र्य आपण पाहतो की अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य जर बघितलं तर आपण पाहतो की मग ते समलैंगिकतेचा प्रश्न असेल किंवा त्या ठिकाणी बार बालाचा प्रश्न असेल किंवा एक प्रकारचे म्हणजे की समाजामध्ये जे आदर्श पुरुष मानले जातात त्यावर टीका टिप्पणी करण्याचा विचार असेल, म्हणजे अशा प्रकारचे जर स्वातंत्र्य जर आपण दिलं तर त्यामधून समाजाचं नुकसानच होऊ शकतं, समाजाचा कदापिही त्या ठिकाणी फायदा होऊ शकत नाही. आणि म्हणजेच महात्मा गांधीची तुलना एखाद्या अतिरेक्याशी करणे किंवा एखाद्या दहशतवाद्याशी करणे हे कदापि शक्य नाही. आणि म्हणून अशा प्रकारचं स्वातंत्र्य जर कोणी मांडत असेल किंवा अशा प्रकारचं जर कोणी व्यक्ती विचार मांडत असेल तर तो निश्चितच समाजासाठी घातक आहे. मी नथुराम गोडसे बोलतोय अशा प्रकारचं नाटक एक पूर्वी आलं होतं आणि त्या नाटकामध्ये नथुराम गोडसेला हिरो आणि महात्मा गांधीला खलनायक ठरवण्यात आलं. म्हणजे अशा प्रकारचं नाटक लिहिणाराला त्या ठिकाणी स्वातंत्र्य देणं हे किती अयोग्य आहे असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आणि म्हणून नकारात्मक स्वातंत्र्य हे काही प्रमाणामध्ये दिलं तरी त्याच्यावर उचित अशा प्रकारची बंधनं घातली पाहिजेत आणि म्हणून अशा प्रकारचं स्वातंत्र्य देणं हे अयोग्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वातंत्र्याची विभागणी अशक्य आहे. मिलने आपण पाहतो की स्वातंत्र्याचे दोन प्रकारामध्ये विभागणी केलेली आहे, विचार स्वातंत्र्य आणि आचार स्वातंत्र्य. विचार स्वातंत्र्याला कृतीची जोड असल्याशिवाय त्याला महत्त्व येत नाही आणि आचार स्वातंत्र्याची निर्मिती ही विचार स्वातंत्र्यातूनच होत असते. अगोदर माणसाच्या मनामध्ये विचार निर्माण होत असतात आणि त्या विचारानुसार माणूस त्या ठिकाणी कृती करत असतो. म्हणजेच माणूस एकच आहे, त्याच्या स्वातंत्र्याची अशी विभागणी त्या ठिकाणी करता येणार नाही.
नथुराम गोडसेच्या मनामध्ये महात्मा गांधींबद्दल द्वेष निर्माण झाला, घृणा निर्माण झाली आणि त्या घृणा घृणेची किंवा त्या द्वेषाची अंमलबजावणी नथुराम गोडसेने महात्मा गांधींचा खून करून त्या ठिकाणी केली. म्हणजे याला काय म्हणायचं मग? म्हणजे अशा प्रकारे स्वातंत्र्याची विभागणी आपणाला त्या ठिकाणी करता येणार नाही. विचार स्वातंत्र्य, विचार वाईट असलेत की त्याची कृतीही वाईट असणार. आणि म्हणून महात्मा गांधींनी अशा प्रकारचं कधीही मानलं नाही. माझं वैयक्तिक जीवन आणि सामाजिक जीवन, माझे व्यक् विचार स्वातंत्र्य आणि आचार स्वातंत्र्य, विचाराला आचाराची जोड त्या ठिकाणी असलीच पाहिजे. केवळ तुमचे विचार जर आदर्शवादी असतील आणि तुमची कृती जर वाईट असेल तर त्या विचाराला कसल्याही प्रकारचा अर्थ त्या ठिकाणी उरत नाही. आणि म्हणून विचाराला आचाराची जोड असली पाहिजे. तुमचे विचार जितके शुद्ध आहेत, चांगले आहेत, तितकेच तुमचे आचारसुद्धा चांगले असू शकतात किंवा होऊ शकतात. आणि म्हणून विचार आणि आचार स्वातंत्र्य अशी विभागणी करून त्या ठिकाणी माणसा एका माणसामध्ये फरक करता येऊ शकत नाही. म्हणून त्याचे हे विचार अयोग्य आहेत असं आपणाला त्या ठिकाणी म्हणतात. दुसरी गोष्ट म्हणजे लहरीपणा हा व्यक्तीचा दुर्गुणच आहे. मिल म्हणतो की की माणूस हा लहरी असतो, लहरीप्रमाणे त्याला विचार मांडण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. लहरी माणूसच चांगले विचार मांडतो अशा प्रकारचा एक विचार मिलनं त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु लहरीपणा हा माणसाचा एक प्रकारचा दुर्गुण आहे, मानसिक आजार आहे असं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. काही बोटावर मोजण्याइतकी उदाहरणं जर सांगितली तर लहरीपणातून त्या ठिकाणी चांगली कृती त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. एक ते दोन टक्के लहरी लोक त्या ठिकाणी चांगलं काम त्या ठिकाणी करू शकतात, परंतु बहुसंख्य किंवा अधिकाधिक लहरी लोक त्या ठिकाणी त्यांच्या हातून वाईट कृत्य झालेलं आपणाला या ठिकाणी सांगता येईल. आणि म्हणून अशा लहरीपणातून चांगल्या कलाकृती किंवा चांगला विचार, चांगल्या प्रकारच्या गोष्टी होतील हे कदापिही शक्य नाही. आणि म्हणून लहरीपणा हा व्यक्तीचा एक प्रकारचा दुर्गुण आहे आणि म्हणून त्याचं कधीही समर्थन या ठिकाणी होऊ शकत नाही. त्याच्यानंतरचा दुसरी गोष्ट म्हणजेच की तर्कवितर्क अहितकारक आहे. मिल म्हणतो की वाद विवादातून, तर्कवितर्कातून माणसाला सत्यापर्यंत जाता येतं, सत्याच्या मुळापर्यंत जाता येतं, परंतु वाद विवादातून सत्य शोधता येत नाही. तर वादविवादातून चर्चा चर्वण त्या ठिकाणी होत असते, वायफळ चर्चा होत असतात आणि वायफळ चर्चा होऊन त्या ठिकाणी चांगल्या गोष्टीची प्राप्ती त्या ठिकाणी होऊ शकत नाही. अनेक असे वादविवाद आहेत की ज्याच्यामधून त्या ठिकाणी चांगल्या गोष्टी निर्माण होऊ शकल्या नाहीत, त्याच्यातून समाजाचं अहितच झालेलं आपणाला दिसून येतं. तर्कवितर्क करून त्या ठिकाणी देशाचा विकास किंवा समाजाचा विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून विचार स्वातंत्र्य असेल, आचार स्वातंत्र्य असेल किंवा तर्कवितर्क असेल तर ह्या गोष्टी समाजासाठी एक प्रकारच्या वाईट आहेत असं सुद्धा आपणाला या ठिकाणी म्हणता येईल. त्याच्यानंतरचं दुसरी गोष्ट सांगायची झाली मिलच्या स्वातंत्र्याच्या विचाराच्या बाबतीमध्ये तर मिल ने स्वातंत्र्य देत असताना अधिकाराचा विचार मांडला नाही किंवा अधिकाराचा त्याने कधीही विचार केलेला नाही असं सुद्धा आपणाला म्हणता येईल. निव्वळ स्वातंत्र्य देऊन चालत नाही तर स्वातंत्र्याचं रूपांतर हे अधिकारात झालं पाहिजे. आपण पाहतो की भारतीय राज्यघटनेने केवळ सात स्वातंत्र्य दिलेले आहेत आणि तेही त्या चौकटीत राहूनच आपणाला ते स्वातंत्र्य उपभोगायचे असतात. बोलण्याचं स्वातंत्र्य आहे म्हणून काही बोलता येत नाही, तर घटनेने आखून दिलेली जी काही बंधनं आहेत ती बंधनं आपणाला त्या ठिकाणी पालन करावी लागतात. मला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे म्हणून मी शिव्या घालू शकत नाही, मला चालण्याचं स्वातंत्र्य आहे म्हणून मी एखाद्या क्षेत्रामध्ये जाऊ शकत नाही. म्हणजे अशा प्रकारे स्वातंत्र्य उपभोगता येत नाही. स्वातंत्र्य जर उपभोगायचं असेल तर आपण पाहतो की अधिकार असला पाहिजे. माणसाला त्या ठिकाणी अधिकार देणे आवश्यक आहे. स्वातंत्र्याला अधिकाराची जोड दिल्याशिवाय खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य हे उपभोगता येत नाही. आणि म्हणून स्वातंत्र्य जर चांगल्या प्रकारे उपभोगायचे असेल तर माणसाला तसे अधिकार देणे हे ही तितकेच आवश्यक आहे. परंतु मिलने अधिकाराचा विचार कुठेही केलेला नाही असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे हस्तक्षेप वाढेल. आपण पाहतो की स्वातंत्र्याच्या नावाखाली त्या ठिकाणी हस्तक्षेपसुद्धा वाढण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. समाजामधील व्यक्तींना जर अशा प्रकारे अनिर्बंध स्वातंत्र्य दिलं तर ह्या व्यक्ती काही व्यक्ती राज शासनाच्या कार्यामध्ये, समाजाच्या कार्यामध्ये हस्तक्षेप करतील किंवा नको ते विचार, नको ती ध्येयधोरणं त्या ठिकाणी मांडतील आणि त्यामधून एक प्रकारचं शासनाचं किंवा समाजाचं अहित होईल आणि म्हणून एक प्रकारचा गोंधळ किंवा अराजकसुद्धा निर्माण होण्याची भीती त्या ठिकाणी टीकाकार व्यक्त करत करतात. आणि म्हणून आपणाला या ठिकाणी म्हणता येईल की हस्तक्षेप वाढेल आणि त्यामधून माणसाला योग्य अशा प्रकारचं स्वातंत्र्यसुद्धा उपभोगता येणार नाही. आणि शेवटचा मुद्दा एक म्हणजे सामान्य जनांना स्वातंत्र्य नाकारणे. मिलनं समाजामधील सुशिक्षित, सज्ञान किंवा उच्चभ्रू अशा प्रकारच्या लोकांना स्वातंत्र्य देण्याचा हा म्हणजे की प्रयत्न केलेला आहे. परंतु समाजामध्ये बहुसंख्य अडाणी, अज्ञानी, अशिक्षित लोक त्या ठिकाणी असतात. अशा अडाणी, अज्ञानी आणि अशिक्षित लोकांना मिल स्वातंत्र्य देण्याचं एका अर्थानं नाकारतो असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल किंवा त्याच्यावर अशा प्रकारची सुद्धा टीका त्या ठिकाणी करण्यात येत असते. एकूणच जर विचार केला तर मिलच्या स्वातंत्र्याच्या विचारामध्ये वरील प्रकारचे काही दोष किंवा वरील प्रकारच्या टीका त्याच्या विचारावर करण्यात येतात. असं असलं तरी मिलचे स्वातंत्र्यासंबंधीचे विचार आजही तितकेच वास्तविक व व्यवहार्य किंवा शास्त्रीय आहेत. मिलने स्वातंत्र्याचे जे समर्थन केलेले आहे, मिलने स्वातंत्र्यासंबंधी जे विचार मांडलेले आहेत, त्या विचारामुळेच आज आपण पाहतो की व्यक्तीचं व्यक्ती स्वातंत्र्य हे सुरक्षित आहे किंवा व्यक्तीच्या व्यक्ती स्वातंत्र्याला महत्त्व त्या ठिकाणी असलेलं आलेलं असलेलं आपल्याला दिसून येतं. जगातील बहुसंख्य किंवा सर्व देश लोकशाही देशांनी घटनेमध्ये व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारे मिलने जे काही स्वातंत्र्यासंबंधीचे विचार मांडलेले आहेत त्याच्यावर वरील प्रकारच्या जरी टीका होत असल्या तरी मिलचे स्वातंत्र्यासंबंधीचे विचार आजही तितकेच महत्त्वाचे आहेत किंवा मानवी विकासासाठी महत्त्वाचे आहेत असं सुद्धा आपणाला या ठिकाणी म्हणता येईल. तर आज आपण या ठिकाणी मिलच्या स्वातंत्र्याचं परीक्षण किंवा त्याची चिकित्सा त्या या ठिकाणी केली आहे. यानंतरचा भाग आपण पुढील तासिकेला अभ्यासणार आहोत. धन्यवाद.